धरणात बुडालेल्या शेतकऱ्याचा मृतदेह संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने शोधून बाहेर काढला. मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक, पिंजर, जिल्हा अकोला या टीमचे साहसी कार्य. कारंजा लाड पोलिसांना नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी किनखेड, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथील बाळू पुंडलिक पवार, वय अंदाजे चाळीस वर्ष, यांची किनखेड शिवारातील धरणाच्या काठावर चप्पल, मोबाईल, चष्मा आढळून आल्याने बाळू पवार हे धरणात बुडाल्याची दाट शक्यता होती. रात्री स्थानिकांनी शोध घेतला असता काहीच मिळून आले नाही. शेवटी रात्री कारंजा पोलीस ठाण्याचे ए एस I Jadhav साहेब आणि महेंद्र गाढवे तसेच किनखेड सरपंच निळकंठ सोनोने, सिंहासन जाधव यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे बचाव पथकाचे प्रमुख जीवनरक्षक दीपक सदापडे यांना माहिती देऊन तात्काळ पाचारण केले. रात्री उशीर झाल्याने, अंधार असल्यानेच सात डिसेंबर रोजी सकाळी आपले सहकारी मयूर साडेदार, अतुल उमाडे, विष्णू केवट, शेखर केवट, गोपाल गिरे, अपूर्व चेके, अश्विन केवट, अजय डाके, ऋषिकेश मांगाडे, संजू पाटील, हर्षल वानखडे, विकास सदाशिव यांना घटनास्थळी रवाना केले आणि घटनास्थळी पोहोचताच A P I Mukund Jadhav sir यांचे आदेशाने सर्च ऑपरेशन चालू केले असता पंचवीस फूट खोल पाण्यातून एका तासातच सकाळी अकरा तीसला धरणातील मृतदेह शोधून बाहेर काढून पोलिसांचे ताब्यात दिला. यावेळी घटनास्थळावर उपस्थित कारंजा पोलीस ठाण्याचे A P I Mukund Jadhav sir, police कर्मचारी खोलेश्वर खुपसे साहेब, आशिष खंडारे साहेब, प्रफुल्ल गावंडे साहेब आणि पोलीस पाटील सरपंच निळकंठ सोनोने यांच्यासह गावातील नागरिक व नातेवाईक हजर होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी बचाव पथकाच्या साहसाचे आणि तत्परतेचे कौतुक केले आहे. Maharashtranews twenty four live update.